नमस्कार मंडळी, कसं काय मजेत आहात ना? मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आज आमच्या किचनमध्ये आम्ही बनवणार आहोत Malvani Chicken आणि तेही माऊली स्पेशल मालवणी मसाला वापरून. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आणि अगदी साधी आणि अगदी सोपी रेसिपी आहे बरं का, तुम्ही देखील नक्कीच बनवाल. या Malvani Chicken बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे 1.5 किलो चिकन, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 3-4 वेळा. बघा, कुटलेलं आलं, लसूण, कांदा, टोमॅटो, हळद, काश्मीरी लाल मिर्च मसाला, मीठ, ओलं खोबरं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, तेल आणि माऊलीचा स्पेशल मालवणी मसाला. मंडळी, तुम्ही हा मसाला मागवू शकता बरं का, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देखील आहे, नक्की मागवू शकता. चला आता अगोदर आपण बनवून पाहूया की आपलं Malvani Chicken कसं तयार होतंय ते. या या. मध्यम आकाराचा कांदा चिरायचा आहे, ना जास्त जाड ना एकदम बारीक. सर्वप्रथम आपण मॅरिनेशनचा पार्ट कंप्लीट करून ठेवूया. मॅरिनेट करून ठेवते हे चिकन. मीठ, हळद, आलं आणि लसूण ठेचलेले आहे. माऊलीचा स्पेशल मालवणी मसाल्यामधील घटक आहेत काश्मीरी लाल मिर्च, खोबरं, धना, रिफाईंड खाद्यतेल, मीठ, दालचिनी, शहाजिरं, रामपत्री, कर्णफूल, तेजपत्ता, हळद, दगडफूल, इलायची, लवंग इत्यादी. हा मसाला मराठवाड्यातील लातूर मधला आहे. हा मसाला पूर्णपणे नॅचरल बनवला जातो, विदाऊट कलर केमिकल. पूर्ण मसाला डंका मशीनवर बनवला जातो बरं का. सगळे खडे मसाले चुलीवरती भाजून बनवले जातात. पूर्णपणे हँडमेड मसाला आहे. हा मसाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळून जाईल. माऊली मसाला मागवण्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करू शकता, 9637734003. खूप छान असा मस्त सुगंध येतोय बरं का, मसाल्याचा सुगंध छान येतोय. आणि हो, आपली कोथिंबीर राहिली बरं का. आता आपण वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी 1 वाटी ओला नारळ किसलेला, म्हणजे आमची मोठी वाटी आहे बरं का, त्यामुळे मी 1 वाटी घेतलेला आहे. हिरवी मिरची, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, लसूण, कोथिंबीर. आता मी टाकते यामध्ये तेल. 5 ते 6 पळ्या तेल टाकते. चिकन आहे ना, जरा तेल पाहिजे चिकनला. आणि आमची पळी छोटी आहे बरं काही बघा. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये मी टाकते कांदा. कांदा लवकर शिजण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकते. कांद्याचा रंग बदलेपर्यंत म्हणजे थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत चांगला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजत आलेला, या जोडीला आता मी टोमॅटो पण टाकते. कांदा छान शिजलेला आहे, रंग बदललेला आहे आपल्या कांद्याचा तसा. वा. आता यामध्ये आपले मसाले टाकूया. हळद, काश्मीरी मसाला आणि आता आपण टाकणार आहोत तो म्हणजे माऊलीचा स्पेशल मालवणी मसाला. एक 1.5 चमचा मी टाकलेला आहे मसाला. रंग किती छान आलाय पहा. आता मी टाकते ओल्या नारळाचं वाटण. आता हे मी पाणी वाटणाचं ते टाकते यामध्ये. आता चिकन आपल्या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. आता हे चिकन टाकते मी.
आता हे छान व्यवस्थित चिकन एकत्रित करून घ्यायचंय. जास्त पाणी नाही टाकायचं कारण चिकनला पाणी सुटतं आणि आपण ह्याची थिक ग्रेव्ही करणार आहोत. त्याच्यामुळे जर अंदाज बघायचा, जर वाटलं जास्त सुकं झालंय आपलं चिकन तर पाणी आपण टाकू शकतो, काही हरकत नाही. आता एक 15 मिनिटं तरी आपलं चिकन असंच वाफेवरती शिजू द्यात. 15 मिनिटं झाली नाही आहेत बरं का, पण कसं खाली लागू नये ना चिकन, त्यामुळे आपल्याला जरा हे मिक्स करत राहावं लागणार आहे. तर मला थोडीशी यामध्ये ग्रेव्ही हवी आहे, त्यामुळे मी थोडंसं यामध्ये हे मसाल्याचं जे पाणी होतं ते टाकते. आहा, मस्त कलर आलेला आहे आपल्या मालवणी चिकनला. आणि इतका छान सुगंध आलेला आहे ना की काय सांगू. आहा हा हा. पण आता याच्यामध्ये आपल्याला हवी आहे थोडीशी ग्रेव्ही आणि मीठ टाकायचं बाकी. मी मीठ टाकलं होतं पण अगदी थोडं टाकलं होतं. सो आता मी थोडंसं अजून चवीपुरती मीठ टाकते. काय मस्त चिकन झालेलं आहे पहा. आणि ग्रेव्ही पण आहे बरं का चिकनला, पण ग्रेव्ही जास्त लागणार आहे कारण आज आम्ही चिकन खाणार आहोत पावासोबत. थोडंसं गरम पाणी टाकूया आपण ग्रेव्हीसाठी. 15 मिनिटं झालेली आहेत आणि येस, आपलं Malvani Chicken तयार झालेलं आहे. वाव, मस्त चिकन शिजलेलं पण आहे आपलं व्यवस्थित आणि ग्रेव्ही पण झालेली आहे छान मस्त. ग्रेव्ही मी थोडीशी जास्त ठेवली आहे कारण आम्हाला पावासोबत खायचं आहे, त्यामुळे कसं सुकं सुकं लागू नये ना चिकन, त्यामुळे.
मंडळी, तुमचा देखील Malvani Chicken असंच मस्त छान सुवासिक आणि चविष्ट असं तयार होईल. तुम्ही देखील मागवा माऊलीचा मालवणी स्पेशल मसाला. आ हा हा हा, कधी टेस्ट करते असं झालंय. सो आता मी टेस्ट करतेच. हे बघ किती छान ना. वाव वा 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 वा. वा, गुड ranjita, गुड. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि भरपूर शेअर करा आणि सगळ्यांना कळू द्यात आपण Malvani Chicken मसाला कसा बनवत होते. तर Malvani Chicken तयार केले आहे आज मी सगळ्यांसाठी.
वाव,
वाव,
कलर तर भारी आहे.
कलर तर भारी आहे, टेस्ट पण भारी आहे आणि सुवास पण भारी आहे.
सुगंध तर भारी सुटलाय.
हा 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 हा.
तेव्हा मी दिवसभरापासून भुका आहे मी.
चलो चलो. हा आणि मग सुनीलने लगेच ताट दिलं उचलून. असं असायला पाहिजे.
आणि सुनील जेवून आलाय तरी पण लगेच ताट दिला असा ना.
हा अंडे, तू नाही जेवलायस ना, मग
काहीतरी वेगळं आहे ना म्हणून.
नाही ना, मी तर भूकच आहे.
तुला मी जास्त देते है ना.
नको जास्त नको, ठीक आहे, हळूहळू देतो.
हा नाही, तू जेवला नाहीयेस ना, मग मस्त छान सुगंध सुटलेला आहे.
आहा,
आणि सुनील, तुला माहिती आहे का, सोयाबीन आहे.
हम्म. नाही, चिकन आहे.
सोयाबीन. अरे सोयाबीन.
वास आला मला, वास आला.
वास से पहचानता है वो.
वास आहे माझ्या.
कसं खायचं असं असं घेऊन
आहा, असा कसाही घेऊ शकतात.
असा काय?
हे सुनीलला बघ ना, सीखा कहाँ से है.
कसा खाऊ शकतो? हे बघ, सुनीलने इकडे फक्त खाल्लेला आहे चिकन पाव ना.
हां,
हम्म. असं खायचं चिकन पाव.
असं खायचं.
दाखव कसा.
आणि हड्डी आला तर मध्ये
हड्डी आला तर खाऊन टाकायचा.
बापरे.
हा, असंच खातात.
चलो आज खा के देखते हैं.
हम्म. छान आहे, मस्त आहे.
पास मी पास.
पाच पाच.
आज आम्ही चिकन Malvani Chicken बनवले आहे माऊलीचा स्पेशल मालवणी मसाला वापरून.
10 out of 11.
बरं का नवलेश, कसं झाले?
मस्त है एकदम,
Like 10 out of 11.
10 out of 11.
एक नंबर.
क्या बात आहे.
10 पैकी 11.
10 पैकी
10 पैकी 11.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा मार्क्स दे रहा है मैडम को.
एक्स्ट्रा मार्क दिलेत.
अरे 10 पैकी 11.
10 पैकी 11. हाँ,
हा 10.
10 आउट ऑफ 11.
हा
एक कशाचा कापला तू?
फंबल हो गया.
क्या भारी आहे टेस्ट.
हे बघ, असं खायचं. तो खातोय बघ सुनील, तसं खायचं.
हे बघा,
अच्छा, असं खायचं. ए सुखाय असं
म्हणजे
नाही असं नाहीच खात, असंच खातात.
म्हणजे हड्डी आली तरी.
म्हणून मी रस्साच घेतलाय, हड्डी नाही घेतलाय.
हा.
टेस्टी आहे. जाऊया.
आज अचानक चिकन पार्टी का? कारण कळेल का मला?
मॅडमला मी बोलला होता ना, मलेशियाला जाऊन आलं तर पार्टी विर्टी द्या मला, तो दिया मैडम ने पार्टी. देखो
ही कुठली भाजी आहे? स्टार्टर आहे.
स्टार्टर है, स्टार्टर है, ठीक है.
हा.
पार्टी अभी आ रहा है पीछे से.
मेन कोर्स भी आ जाएगा, टेंशन मत ले.
और खुश
पार्टी अभी आ रहा है पीछे से.
पीछे से आ रहा है, ऑनलाइन है.
ऑनलाईन.
मेन कोर्स वाला पार्टी आ रहा है पीछे से.
सोयाबीन कसं आहे सुनील?
चिकन छान आहे.
नोलेश, कशी लागली टेस्ट?
मस्त आहे.
कशी आहे?
मस्त.
कशी आहे?
खूप छान.
कोणते मालवणी मसाला आहे ना, मी पण मागवणार आहे.
मस्त आहे. येस. मंडळी, आज जे मी चिकन बनवलेलं आहे Malvani Chicken, ते मी बनवलेलं आहे माऊलीचा स्पेशल मालवणी मसाला वापरून. तुम्ही देखील हा मसाला मागवू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, स्क्रीनवरती देखील तुम्हाला नंबर दिलेले आहे, तुम्ही कॉल करून हा मसाला मागवू शकता. तर मंडळी, तुम्ही देखील छान मस्त मालवणी मसाल्याची रेसिपी बनवा, छान छान फोटो काढा आणि मला इंस्टाग्रामवरती टॅग करायला विसरू नका. मंडळी बाय.